प्राचीन श्रीराम मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरण करा. आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांना नवशक्ती दुर्गोत्सव मंडळाची मागणी. राळेगाव शहरातील प्रभाग क्रमांक नऊ मधील नागरिकांनी राम मंदिर ते नरसोबा चौकापर्यंतच्या रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरण करावे, अशी मागणी आदिवासी विकास मंत्री तथा राळेगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांच्याकडे केली. भारतीय जनता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट प्रफुलसिंह चौहान यांच्या उपस्थितीत नवशक्ती दुर्गोत्सव मंडळाच्या वतीने आणि प्रभागातील नागरिकांच्या उपस्थितीत मंत्री महोदयांना निवेदन सादर करण्यात आले. या भागातील रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून सुमारे वीस वर्षांपूर्वी फेवा ब्लॉकद्वारे बांधण्यात आलेला रस्ता सध्या ठिकठिकाणी तुटलेला, खचलेला आणि अपूर्ण आहे. सततची वाहतूक, अनियमित देखभाल व पावसामुळे रस्त्याच्या सर्व भागांत खड्डे पडले असून नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. विशेषतः पावसाळ्यात या रस्त्यावरून चालणेही कठीण बनते. या रस्त्यावरच राळेगावातील एकमेव व ऐतिहासिक प्रभू श्रीराम मंदिर वसलेले असून शहरवासियांसाठी ते एक श्रद्धास्थान आहे. रामनवमी, दसरा व दिवाळीसारख्या सणांवेळी येथे भाविकांची मोठी गर्दी असते. रामनवमीच्या दिवशी मंदिरापासून भव्य शोभायात्रा काढली जाते. अशा धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून महत्त्वाच्या मार्गाची सध्याची स्थिती अत्यंत लाजिरवाणी असल्याचे नागरिकांनी सांगितले. निवेदनाद्वारे नागरिकांनी हा रस्ता तातडीने सिमेंट कॉन्क्रीट करण्याची मागणी केली असून हा प्रश्न स्थानिक निधीतून सोडवावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. या निवेदनप्रसंगी प्रकाश खोडसंगे, सुनील क्षीरसागर, अंकुश चामलाटे, विकी इंगळे, रोशन इरपते, नितीन नेहारे, दिनेश किन्हेकर, गजानन तिवसे, घनश्याम शिंदे, सागर सोनतापे, धनराज चामलाटे, रोहित राऊत, अनिकेत राऊत, गौरव शिंदे, चेतन शिंदे, राहुल शिंदे, प्रकाश तिवसे, महेश भोयर, आकाश दासरवार, संदीप गेडाम, श्रीकांत शास्त्रकर, उमेश इरपते, अमोल अवतारे आदींसह प्रभागातील अनेक जागरूक नागरिक उपस्थित होते. नवशक्ती दुर्गोत्सव मंडळाच्या पुढाकारातून झालेली ही मागणी प्रशासन आणि लोकप्रतिनिधींना या भागातील नागरिकांच्या समस्यांकडे गांभीर्याने पाहण्याची एक संधी ठरेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.